चित्रपट 23 मे 2025 रोजी प्रदर्शित होत आहे. तर आज हा चित्रपटामध्ये तुम्ही दिग्दर्शक म्हणून तुम्ही पदार्पण केलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये तुमची काय प्रतिक्रिया असणार?
हा माझ्यासाठी नवीन एक्सपिरियन्स होता दिग्दर्शक म्हणून आणि होम प्रोडक्शन पण आहे, त्यामुळं निर्मात्याच्या पण बरेच जबाबदाऱ्या आम्हाला पार पाडाव्या लागल्या. काय एकूणच चांगला अनुभव आला आणि चित्रपट 23 तारखेला येतोय.
शातीर हे जे नाव आहे, हटके नाव आहे, ह्या नावाचा तुम्ही कसा काय तुम्ही ह्या चित्रपटासाठी तुम्ही विचार केला आहे?
ॲक्च्युली हा सस्पेन्स थ्रिलर आहे काय, आणि सस्पेन्स थ्रिलर म्हटलं की त्याच्यात शातीरगिरी काही ना काहीतरी आली, तर मग शातीर नक्की कोण आहे चित्रपटात, काय घडतं याच्यामध्ये? मी दोन शातीर आहेत, ते मी उलट प्रेक्षकांना एक आवाहन करतो की याच्यात दोन शातीर कोण आहेत ना काय ते शोधावेत. एक शातीर त्यांना 100% सापडेल, पण दुसरा सापडणार नाही. मी त्यांना सांगतो की दुसरा शातीर पण त्यांनी शोधावा.
चित्रपटात मॅडमची रेश्मा मॅडम कसं या ह्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व झाले चित्रपटामध्ये?
ॲक्च्युली कथा लिहिताना मी तिला सेंट्रल स्टेज ठेवूनच कथा लिहिली, कारण ही महिला प्रधान चित्रपट आहे, तर मला असं कॅरेक्टर, अशी अभिनेत्री पाहिजे होती की माझ्या काही जर गोष्टी राहिल्या चुकून तर मला इझिली अवेलेबल झालं पाहिजे काय. त्यामुळं मला ह्याच्यापेक्षा चांगला म्हणजे ऑप्शन माझ्याकडे नव्हता.
रेश्मा मॅडम, तुम्ही काय सांगणार? या तुम्ही तुमची पदार्पण एंट्री झालेली आहे, तुम्ही काय सांगणार?
एक गृहिणी ते अभिनेत्री हा प्रवास करणं सोपं नव्हतं, पण मिस्टर माझे सुनील वायकर दिग्दर्शक सर यांनी विश्वास दाखवला याच्यामध्ये की नाही, तू करू शकतेस. तर मीही हा विचार केला की आज मुली कुठे कमी नाही आहेत, कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाही आहेत. तर मी पण ती जिद्द बांधली की मनाची जिद्द मी ठरवलं की आपल्याला हे करायचं आहे, कितीही त्रास झाला, काही गोष्टी झाल्या, कारण ह्याच्यामध्ये मी कधी लहानपणापासून शिक्षणही घेतलेलं नव्हतं, पण एक जिद्द मनात बांधली मी आणि केला तो. आज 23 मेला त्याचा रिझल्ट मिळेल, प्रेक्षक वर्ग ठरवतील.
शातीर चित्रपटात तुमची पण पदार्पण एंट्री झालेली आहे म्हणतो, तर तुम्ही काय सांगणार?
मी एकच सांगेल की हा जो चित्रपट आहे ह्याचा कंटेंट नवीन आहे. आता तुम्हाला माहितीच आहे की डिरेक्टर प्लस ॲक्टर आणि मी, आमचा डेब्यू आहे, तर हा आमच्यासाठी एक नवीन एक्सपिरियन्स आहे. पण एक मी शिकलो आहे की माझ्या पेरेंट्सनी कधी असं खूप असे चॅलेंजेस आले आणि त्याच्यामधून पण आम्ही ओव्हरकम झालो आहे. तर ती एक जी जिद्द आहे ते मी शिकलो आहे त्यांच्याकडनं आणि त्याच्यामुळेच मी जो माझा पण रोल आहे तो मी चांगल्या पद्धतीने मी प्रेझेंट करायचा पण प्रयत्न केला होता.
दिग्दर्शक म्हणून तुम्ही आज पदार्पण तर केलेलं आहे, पण हा जो ड्रग्सचा जो माफिया आहे तो कॉलेजमध्ये प्रत्येक ठिकाणी असा दिसून येतो किंवा आहे, तर तुम्ही हा विषय तुम्ही तेव्हा हाताळताना, तुम्हाला शूटिंग करताना किंवा शूटिंगच्या मागे जे ते प्रशिक्षण करताना काय ते अंमलात आणताना तर तुम्हाला काय नेमके काय अडचणी काय म्हणजे?
ॲक्च्युली <clears throat> या गोष्टीचा नक्कीच विचार करावा लागला की आपण कितपत दाखवायचं. तर आम्ही हा पहिला भाग म्हणून हा चित्रपट आणतोय, कारण शातीर the beginning हे नाव आहे, कारण याचा आम्ही दुसरा पार्ट पण आणतोय. काय तर याच्यामध्ये खूप लिमिटेड दाखवलेलं आहे ड्रग्सचं, पण दुसऱ्या भागात त्याचा पूर्ण प्लॉट बऱ्यापैकी प्रेझेंट करणार आहे. याच्यामध्ये फक्त एक म्हणजे कथानक एका कॅरेक्टरभोवती फिरत आहे, काय ते कॅरेक्टर कोण आहे, त्याच्या बाबतीत काय घडतं काय नाही, हा प्लॉट आहे. सेंटरला अंमली पदार्थ हाच विषय आहे काय, पण हा पण विचार करायला लागला की आपल्याला नवखा प्रयत्न आहे तर मग नक्की पुढं जाऊन अडचणी यायला नको, म्हणून थोडं रिस्ट्रिक्ट ठेवूनच पुढं जावं लागलं काय, जेणेकरून सगळ्यांना तो विषय समजेल पण आणि आपल्याला पण मर्यादा ठेवून प्रेझेंट करता येईल.
शातीरची भूमिका करताना तुम्ही रेश्मा मॅडम त्यामध्ये शॉर्ट्स मी बघितले, एक प्रोमो बघितला, तर मी तुमचे फाईट्स चांगले दाखवले. त्याच्यामध्ये तुम्हाला कितपत तुम्हाला चांगलं वाटलं, कुठपर्यंत तुम्हाला अडचणी आल्या ते तुम्ही सांगा, तुमचा अनुभव.
ट्रेलरमध्ये भरपूर ॲक्शन सीन आहेत, तर नक्कीच त्रास झाला, कारण आपण नॉर्मल लाईफमध्ये कधी ॲक्शन वगैरे करत नाहीत. फारच रेअर केसमध्ये एखाद्याच्या वाईट इन्सिडन्स घडला तर येत असेल, पण हे मी ॲक्शन सीन करताना मी त्याचे धडे पण घेतले, स्वतः ॲक्शन केलेले आहेत आणि त्यामध्ये मलाही भरपूर लागलेलं आहे. पण हो, ओव्हरऑल सगळा एक्सपिरियन्स खूप एक्सायटेड होता आणि छान होता.
एकंदरीत बघता गेलो तो अभिमन्यू, तुझा काय ऑन सेट आणि ऑफ सेट मध्ये तुझा काय अनुभव होता, एक दिग्दर्शक म्हणून आणि एक रेश्मा मॅडम अभिनय म्हणून?
ऑन सेट, आता सेटवरती गेलं तर बिझनेस म्हणजे बिझनेस, त्यामुळे ते ऑन सेट असू दे किंवा ऑफ सेट असू दे, तो एक डिसिप्लिन तो कायम पाहिजेच होता. तर त्यामुळे आधी थोडासा त्रास झाला, कारण की हे सगळं नवीन होतं माझ्यासाठी. पण जसं जसं मी सेटवरती जायला लागलो, नवीन गोष्टी बघायला लागलो, बाकीचे ॲक्टर्स जे एस्टॅब्लिश ॲक्टर्स आहेत त्यांना जसं मी त्यांचे मुवमेंट्स मॉनिटर करायला लागलो की अरे हां, हे कसे हे करतात, तर त्यावेळेस जाऊन मग थोडंसं हिंट यायला लागली की ठीक आहे, आपण असं हे केलं पाहिजे, आपण असं पण सीन डिलिव्हर करू शकतो. मग एंडमध्ये जाऊन डिरेक्टर सर आणि बाकीच्यांचा पण सपोर्ट होताच की तू असा एक सीन आहे तर तू हा डायलॉग असा पण घेऊ शकतोय.
सर, तुमच्याकडे पण येतोय. आता या चित्रपटामध्ये एकूण सगळे सिनियर ऍक्टर आहेत, तर यांचं तुमचं पाऊल कसं होतं?
भाऊ.
योगेश सोबत बोला किंवा परदेशी बोला की गिरीश भाई बोला.
ॲक्च्युली दोन शब्दात सांगेल, योगेश सर म्हणजे माझ्यासाठी युनिव्हर्सिटी होते आणि ह्या बाकीचे सगळे इन्स्टिट्यूट होते. काय आणि जसं इन्स्टिट्यूट आणि एक याचा बाउंड असू शकतो, काय ते बाइंडिंग ते त्यांचं तसं माझं सेटवर पण होतं आणि आज पण आहे.
आणि तुम्ही काय सांगा, त्यांच्यावर काम करता तुम्हाला कसं वाटतं?
भरपूर शिकायला मिळालं, कारण एस्टॅब्लिश ॲक्टर्स बरोबर ॲक्टिंग करणं हे खूप मोठं टास्क असतं नवख्या कलाकारांसाठी. तर त्यांनी पण मदत भरपूर केली. असं मला कधी जाणवून नाही दिलं की सेटवरती की मी नवखी कलाकार आहे. त्यांनी मला भरपूर ठिकाणी मार्गदर्शन केलं, त्यामुळे मला ॲक्टिंग करायला सोपं झालं.
सर, परत तुमच्याकडे येतोय. आता जेव्हा एखादे शॉर्ट्स किंवा असा कुठला शॉर्ट्स आहे की त्याने तुम्ही रिटेक रिटेक झालेला आहे किंवा असा कुठला क्षण आहे का की कुठे ते चुकीचं होतं, तुम्ही ते करायला भरपूर वेळ लागला आहे, असा कुठला काय अनुभव?
ॲक्च्युली याच्यामध्ये ना एक सुरुवातीलाच एक चेस सिक्वेन्स आहे, तोच परत म्हणजे फ्लॅशबॅक आणि परत रिअल टाईममध्ये घेतलेला आहे. तर दुर्दैव असं, एक दिवस आम्ही तो 3 वेळा शूट झाला. एकदा शूट झाला तो मला काय आवडला नाही, परत शूट केला तर आमच्या टीममध्ये एक कार्यकर्ता होता, त्याला म्हटलं की ते सगळं ट्रान्सफर करून घे सगळ्या फाईल. तर त्याला वाटलं ट्रान्सफर झालं आणि त्यांनी डिलीट मारला. त्यामुळे तो परत तिसऱ्यांदा मला शूट करावा लागला. काय असे झाल्या का त्या गोष्टी?
कधीतरी असा चित्रपट कधी वारंवार येत नाही, पण आज प्रथमच बघितलं की शातीरमध्ये नक्की शातीर कोणावर हे नाही सांगितलं.
नाही, आता ते तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन पाहावं लागेल, ती माझी विनंती आहे.
तर जाता जाता आपल्या या लाडक्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगा मॅडम तुम्ही?
म्हणजे तुम्ही पदार्पण करतात म्हणून.
शातीर हा चित्रपट आणि या चित्रपटाची स्टोरी ही रिअलिस्टिक आहे आणि जे समाजामध्ये चाललेलं आहे, अंमली पदार्थांचं जे थोतांड माजलेलं आहे आणि त्याच्यामुळे आजची पिढी त्याच्या आहारी चाललेली आहे आणि त्यामुळे सगळ्यांनाच त्रास होतोय, गव्हर्नमेंटला पण त्रास होतोय, फॅमिलीला त्रास होतोय. त्यामुळे नक्कीच आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे हे सगळं थांबवण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी. थांबवता तर नाही म्हणता येणार मला, पण याच्यासाठी आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर कृपया करून प्लीज सर्वांनी 23 मे रोजी हा चित्रपट प्रदर्शित होत आहे, तर सर्वांनी आपल्या फॅमिलीला घेऊन, मित्रमैत्रिणींना घेऊन चित्रपटगृहामध्ये बघावा.
ॲक्च्युली आता सगळं ओपनली कुठं काहीच चालत नाही. व्यसनाधीनता आहे, सगळीकडं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कोणीही उघडपणे बोलत नाही, पण हा प्रयत्न उघडपणे मांडायचा मी प्रयत्न केलेला आहे हा विषय. तर मला असं वाटतं काय की जे पालक आहेत त्यांना हा विषय आवडेल 100%. जी तरुण पिढी आहे त्यांना पण विषय आवडेल, कारण त्या पद्धतीने प्रेझेंट करायचा मी प्रयत्न केला आहे. तर आणि सस्पेन्स थ्रिलर आहे, मसाला पण आहे त्याच्यामध्ये, गाणी चांगली आहेत. कृपया 23 मेला प्रदर्शित होतोय, तर मी प्रेक्षक मायबापांना विनंती करेल की येऊन आशीर्वाद द्यावेत. बाकी काही.